नमस्कार, My TV Marathi चोवीस तास मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात My TV Marathi चोवीस तास.
जायंट्स मार्फत शिक्षण चळवळीचा सन्मान विश्वास सायनाकर. जायंट्स ग्रुप ऑफ इस्लामपूरने समाजात चांगले काम करणाऱ्या शिक्षकांना पुरस्कार देऊन शिक्षण चळवळीचा सन्मान केला आहे, असे गौरव उद्गार माजी प्राचार्य विश्वास सायनाकर यांनी काढले. जायंट्स ग्रुप ऑफ इस्लामपूरतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभ व विद्यार्थी कौतुक सोहळा अशा संयुक्त कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी सद्गुरू जंगली महाराज शिक्षण संस्थेचे संस्थापक श्री एकनाथराव जाधव, युनिट ऑफिसर राजकुमार ओसवाल, अध्यक्ष दुष्यंत राजमाणे उपस्थित होते. जायंट्स ग्रुप ऑफ इस्लामपूरमार्फत श्री एस बी मोहिरे, श्री बी एस आत्तार, सौ भक्ती ढवळीकर, श्री डॉक्टर नजीम शेख, श्री अभिजित मोरे या पाच आदर्श शिक्षकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच जायंट्स सेवा सप्ताह अंतर्गत घेण्यात आलेल्या ऑनलाईन निबंध, हस्ताक्षर व चित्रकला स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन त्यांचे कौतुक करण्यात आले. यावेळी स्वागत प्राध्यापक अनिल पाटील यांनी, प्रास्ताविक प्राध्यापक राजा माळगी व आभार श्री नितीन पारेख यांनी मानले. कार्यवाह रणजित जाधव व खजिनदार ॲडव्होकेट श्रीकांत पाटील यांनी नियोजन केले. यावेळेस गजानन परब, ईश्वरभाई पटेल, छगन खोटा कोठारी, अभय शहा, संपत कोकाटे, प्रवीण फलले, नितीन फलले, राकेश कोठारी, डॉक्टर गोपाळकृष्ण परदेशी उपस्थित होते. सहसंपादक इलाही मुलाणी.
ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.